VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यामध्ये असलेल्या रनाळा येथील साबळे मंगल कार्यालयामध्ये काल आमदार टेकचंद सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली कामठी पंचायत समिती अंतर्गत आमसभा काल पार पडली. या आमसभेमध्ये कामठी तालुक्यातील शेकडो सरपंच, सचिव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आमसभेमध्ये गावामध्ये सुरू असलेल्या योजना विकास कामाचा आढावा आमदार टेकचंद सावरकर यांनी घेतला. काही सरपंचांनी आमदार टेकचंद सावरकर यांच्याकडनं निधी देण्यामध्ये टाळाटाळ केल्याचा आरोप केला. कामठी तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना शासनाकडून पाच ब्रास रेती मोफत देण्याकरिता या भागातील तहसीलदार उदासीन असल्याचा आरोप यावेळेस आमदार टेकचंद सावरकर यांच्यासमोर रनाळा ग्रामपंचायत सदस्य सुनील चलपे तसेच खैरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच बंडू कापसे यांनी केला. या प्रसंगी या आमसभेमध्ये आमदार टेकचंद सावरकर यांच्यासोबत नागपूर जिल्हा परिषदच्या महिला व बाल कल्याण सभापती अवंतिका लेकुरवाळे, जिल्हा परिषद सदस्य मोहन माखडे, कामठी पंचायत समिती सभापती दिशा चनकापुरे, माजी सभापती उमेश रडके, उपसभापती दिलीप वंजारी, पंचायत समिती सदस्य सुमेध रंगारी, सोनुताई कुथे, सविता जिचकार, पंचायत समिती कामठीचे बीडीओ प्रदीप कुमार गायगोले, सहाय्यक विस्तार अधिकारी सुजित कुमार अढाऊ आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
आमदार टेकचंद सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा झाली. आज आपण आमदार टेकचंद सावरकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. सावरकर साहेब, सर्वात आधी आपल्या चर्चेवर हार्दिक. आमसभा संपन्न झाली तुमच्या अध्यक्षतेखाली. नागरिकांच्या सचिवांच्या ज्या काही मागण्या होत्या, तुम्हाला असं वाटतं की सफिशियंट आहे, त्या मागण्या पूर्ण झाल्या आजच्या सभेतून?
ही जी पंचायत समितीची आमसभा आहे ते नियमाप्रमाणे आम्हाला घ्यावंच लागतं आणि यातून जे काही मागील ग्रामपंच पंचायत समितीच्या सभेमध्ये इतिवृत्त जे होतं त्याला मंजुरी देणं, सध्या जे वर्षभरात कामं सुरू आहेत किंवा त्या कामाचा आढावा घेणं, त्याच्यानंतर गावातल्या सरपंचाला, सदस्याला, उपसरपंचाला, गामडे ग्रामस्थाला ज्या काही समस्या असतील त्याचं निराकरण करणे, अशा प्रकारची आजच्या या आमसभेची भूमिका आहे. किंवा ज्या काही टेक्निकल प्रॉब्लेममध्ये कोणत्या गोष्टी असतील ह्या आम्हाला त्या ठिकाणी सोडवाव्या लागतात. आज अत्यंत आनंद वाटतो की आजची आमसभा खेडोमेडीच्या वातावरणात सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सरपंच, सर्व पक्षाचे सरपंच या ठिकाणी खेडोमेडीच्या वातावरणात आपापल्या गावाच्या समस्या मांडल्या आणि त्या जवळपास पूर्णच होणाऱ्या समस्या होत्या, त्या तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी मी तहसीलदार, एस डी ओ, बी डी ओ, पाणी पुरवठा योजनेचे डेप्युटी इंजिनियर, बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एम एस सी बीचे सर्व अधिकारी, ग्रामसेवक यांना सर्वांना आपण
आजच्या आमसभेमध्ये काही सरपंच, काही सचिवांनी अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये काही सूचना दिल्या होत्या, ज्यामध्ये असं वाटते की कुठेतरी अतिक्रमण काढण्यासाठी कुठेतरी राजकीय नेत्यांचा दबाव आहे किंवा शासकीय अधिकारी जे एस डी ओ असतील किंवा तहसीलदार आहे त्यांची मानसिकता दिसत नाही अतिक्रमण काढावं. काय सांगताल?
अतिक्रमण काढणे हा विचित्र विषय आहे. हा ज्यांना अधिकार आहे ते काढत नाही, ते दुसऱ्याला विचारतात का बाबा हे काढायचं आहे कसा करू.
म्हणजे राजकीय नेत्यांचा काही दबाव आहे असं तुम्हाला वाटतं का?
आणि म्हणून अतिक्रमण कोणाचं आहे, कसं आहे, कोणाला काही माहिती राहत. आम्ही जनरली एक वेळ अतिक्रमण केला तर त्या गोष्टी काढायसाठी खूप अडचणी येतात. त्याची सहा महिन्याचा वर असला तर त्याला अनेक गोष्टीची परवानगी, कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते. त्या साऱ्या गोष्टी ग्रामपंचायतच्या सचिवाला माहीत राहत नाही, ग्रामपंचायतच्या सरपंचाला माहीत राहत नाही.
मग ग्रामपंचायतचे सचिव ग्रामपंचायतचे सचिव फर्स्ट स्टेजवर असे अतिक्रमण का काढत नाही?
हा मामला सर्व गोष्टींनी युक्त असतो. सचिव आपली कारवाई करतो, सरपंच आपला मत मांडतो, त्याची परवानगी आपल्याला कलेक्टरकडून घ्यावी लागते. कधी कधी आपण वर्ष दोन वर्ष ते तालुका स्तरावरच त्याच्या भानगडीत राहतो, पण नियम आपल्याला माहीत नाही राहत. हा नियम माहीत नसल्यामुळे आपण हे एकदा पक्का झाल्यावर अतिक्रमण ते काळासाठी आपल्याला अडी अडचणी येतात. आज हायकोर्टाच्या माध्यमातून एन एन आर डी आहे, वेगवेगळ्या संस्थांना ऑर्डर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते काढत नाही. ऑर्डर झाल्यावर मग हे करा, एक पदाधिकारी म्हणतो अरे काढा, दुसरा म्हणतो नका करू, नाही भानगडी असतात. त्याच्यामुळे मी खूप काही त्या अतिक्रमणाच्या भानगडीत पडत नाही. सरपंचाला मी आताच संधी दिली आहे का जो सरपंच सचिव ज्या दिवसपासून आले आहेत त्या दिवसपासून त्या गावामध्ये अतिक्रमण होऊ देणे हा कायद्याने त्या दोघांचाच गुन्हा.
आपण सचिवाला निर्देश दिलेले आहे की शासकीय नियमाने जर अतिक्रमण जर असेल सरकारी जागेवरती आपण काढावं, असे सुद्धा आपण आदेश दिलेले आहे.
शंभर टक्के मी काही अतिक्रमणाच्या बाजूने नाही, मी अतिक्रमण झाला नाही पाहिजे असे अनेक गाव आहेत. माझ्या स्वतःच्या गावामध्ये जागा नाही आहे, पैसा आहे, लोकांसाठी सुविधा उपलब्ध करायसाठी जागा नाही आहे. मग अशा वेळेस अतिक्रमण काळाचा तर मग खराब होऊन स्वतः मग नाराजी पत्करून आपल्याला करावं लागतं.
काही सरपंचाच्या तक्रारी होत्या की त्यांना निधी उपलब्ध होत नाही तुमच्या माध्यमातून,
लक्षात ठेवा, ये दुनिया गोल है. ये दुनिया में जिसको मिला वो भी चिल्लाता है, जिसको नहीं मिला वो भी चिल्लाता है.
पण ज्यांना मिळत नाही ना,
परंतु या महाराष्ट्रातल्या विधानसभा कामठी मौदामध्ये माझी सरकार आल्यानंतर गेल्या सोळा महिन्याच्या आत माझ्या गावात कोणत्याही पक्षाच्या माणसाने येऊन माझ्याशी चॅलेंज करावा की या विधानसभेमध्ये किती दीड हजार करोडचे कामं मी या विधानसभेत आणलेले आहे. मोठे कामे असो, लहान कामे असो, माझ्या विधानसभेत मोठ्या प्रमाणात कामं आणलेले आहेत. आणि कोणाचं चॅलेंज असेल की या आमदारांना आमचे कामे केले नाही किंवा कामच झाले नाही, त्यावेळेस मी चर्चा करायला तयार.
त्यामुळे पुढचे भाजपचे आमदार सुद्धा तुम्हीच असावेत असं तुम्हाला वाटते का?
हे शंभर टक्के सत्य आहे. ज्याला एकदा आमदारकी मिळाली, एका झटक्यात निवडून आला. अडीच वर्ष आमचे सरकार नसताना सुद्धा सोळा महिन्यात आणि पाच वर्षाच्या विकासाचा चमत्कार केला, लोकांशी चांगले वागलो आणि लो प्रोफाईल आमदार मिळाला कार्यकर्त्याला. त्याच्यासाठी आमची तर इच्छाच आहे का तत्काळ पुढची तिकीट ते भाजपची मलाच मिळेल, याच्यात काय दुमत आहे?
जगातील जगातील सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून आता गणना होत आहे. या पक्षाची कामठी मौदा विधानसभेसाठी पुढची विधानसभेची आमदारकी भाजपतर्फे तुम्हाला मिळावी आणि मिळेल असं तुम्हाला वाटते का?
शंभर टक्के कामं केलं तर कार्यकर्त्याला वाटतं मी कामं केलं, पुढची जिम्मेदारी माझ्याकडे. मी पण मला वाटतं मी काम केलं, माझी पुढची जिम्मेदारी पार्टीने द्यावं. पार्टी अंतिम निर्णय, जो भी निर्णय लिया उसके लिए सलाम.
काही तुमच्या कार्यकाळामध्ये काही शिल्लक कामं राहिली असं वाटते का तुम्हाला?
जीवनभर कामं करा, शिल्लकच राहतात आणि म्हणूनच निवडणुका होतात आणि म्हणूनच लोक निवडून देतात. कोणत्याही गावाला कितीही निधी द्या, एक काम निपटला दुसरा, दुसरा निपटला तिसरा, तिसरा निपटला चौथा. हे प्रक्रिया आहे, विकासाची संकल्पना आहे. हे येणाऱ्या काळात कोणताही पदाधिकारी, सरपंच असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद मेंबर असो, आमदार असो, खासदार असो, कामं लागलेले आहेत आणि आमची जबाबदारीच आहे लोकांचे कामं करणे आणि लोकांना न्याय देणे ही आमची भूमिका.
चा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.